छब्या अशी भरपूर बैल या मयूर तालुक्यात मध्ये आपलं आणि आपल्या मालकाचं नाव लौकिक केलं. अशी बरीच बैल या भोर तालुक्यात घडली आणि त्यांचं मैदानात प्रत्येक मैदानामध्ये या ठिकाणी आवर्जून नाव घेतलं जातं. 16:41 सोडायचं आहे.
एकेकाळी छब्याची गाडी पाहण्यासाठी प्रेक्षक सकाळपासून उपस्थित राहायचे.
सुटला गट क्रमांक या मैदानातील 42 सुटला आणि 42 मध्ये या ठिकाणी 41 मध्ये या ठिकाणी लढत चालली. गाड्यावरती लक्ष द्या. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. बैल वळता, ड्रायव्हर गाडी आणतात. सगळ्यांचाच कस पणाला. कोण होतोय सेमीला पात्र? आटी तटीची शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. पड्याल होता शुभम ड्रायव्हर दिव्याचा आणि आड्याल होता किरण ड्रायव्हर विंगचा. दोघांच्यात लढत झाली. शेवटच्या क्षणाला बाजी कुणी मारली? सौरभ बालेगडे शिंदे यांच्याकडून या ठिकाणी छव्या बैलाचे मालक संजय डाळ यांच्याकडून समालोचन खात्याला 200 बक्षीस आलेलं.
या बाहेर नाही हो.
आपला मनपूर्वक धन्यवाद. गट क्रमांक 41 चा निकाल, निकाल आणि निकाल. 41 मध्ये आटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक 7 मधून पलीकडे भैरवनाथ प्रसन्न जगन डायमंड सुंदर हिरा फॅन्स क्लब तालुका पुरंदर पोखर या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या शुभम ड्रायव्हर दिवेकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. शुभम ड्रायव्हर दिवेकर आपल्या.